Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोरपीस घरामध्ये कुठे ठेवावेत आणि त्याचे फायदे जर आपल्याला पाहिजे असतील, म्हणजे बऱ्याचशा उपायांसाठी सुद्धा हे मोरपीस वापरले जातात. बरेच लोक जे आहेत ते शोभेसाठी सुद्धा आपल्या घरामध्ये मोरपीस आणत असतात, परंतु हे शोभेसाठी म्हणून वापरणं तर अतिशय चांगलं आहे, ते आकर्षक दिसतातच, पण ज्योतिषशास्त्रानुसार जर ते काही विशिष्ट ठिकाणी लावले तर ते आपल्याला जास्त फायदेशीर ठरत असतात. आणि काही जणांचं असं पण म्हणणं आहे की मोरपीस जर तुम्ही आपल्या घरामध्ये लावत असाल तर याने आपलं भाग्य बदलू शकतो, परंतु ते योग्य दिशेला ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. जर तुमच्याही घरामध्ये मोरपीस असतील आणि ते मोरपीस तुम्ही योग्य दिशा न बघता म्हणजे कुठेही लावलेले असतील फक्त शो म्हणून, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ नक्की बघा, याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि घरामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी येईल, धनाचा वर्षावसुद्धा होईल. तर पहिला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या घराचं जिथे स्वयंपाकघर असतं, शक्यतो आग्नेय कोपरा जो असतो तिथे, तर आपल्याला आग्नेय कोपऱ्यामध्ये मोरपीस लावायचा आहे. याच्यामुळे घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारची पीडा येत नाही. तर एक मोरपीस जे आहे ते आपण घराच्या आग्नेय कोपऱ्याला नक्की लावू शकतो. जरी तुमचं स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल, आग्नेय कोपऱ्यात नसेल, तरीसुद्धा आपल्याला आग्नेय कोपऱ्यामध्ये एक मोरपीस लावायचा आहे. एखाद्या मंदिरामधील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटामध्ये मोरपीस चाळीस दिवसांसाठी जर आपण लावून ठेवलं, त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दररोज दाखवला आणि चाळीस दिवस झाल्यानंतर एक्केचाळीसाव्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून जर आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर यामुळे घरामध्ये सुखसंपत्तीचा प्रवाह वाढत असतो. त्याच्यामुळे आपण हा उपायसुद्धा चाळीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. एकच मोरपीस पहिल्या दिवशी लावल्यानंतर चाळीस दिवस आपल्याला रोज तूप साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तेच मोरपीस मोठ्या भावनेने आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर कालसर्पदोष दूर करण्यासाठी अपार शक्ती मोरपिसामध्ये असते. ज्यांना कालसर्प योगाची बाधा झाली आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष आहे त्यांनी सोमवारच्या रात्री आपल्या उशीत सात मोरपिसं टाकायचे आहे. दररोज झोपताना आपण स्वतःसाठी जी उशी बनवलेली आहे तिचाच वापर करायचा, म्हणजे ज्या उशीमध्ये आपले सात मोरपिसं ठेवलेले आहे तीच उशी आपण वापरायची आहे. आणि आपल्या घराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कमीत कमी अकरा मोरपिसं असणारा पंखा आपल्याला लावायचा आहे.
त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा आहे किंवा उपाय म्हणू शकता. खूप जणांच्या घरामध्ये खूप मस्तीखोर मुलं असतात आणि त्यांना शांत राहावं किंवा त्यांनी थोडंसं शहाण्यासारखं वागावं असं प्रत्येक आईला वा वाटत असतं. तर आपल्या घरातील पंख्याला काही मोरपिसं बांधा. पंखा फिरताना मोरपिसांद्वारे जी हवा येते तर ती हवा आपल्या मुलांना शांत करत असते. त्याच्यामुळे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करून बघा. नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवा. याच्यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर मोरपंखाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोरपंखाला सर्वोच्च स्थान म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटात मिळाले आहे. तसेच इंद्रदेव देखील मोरपिसांच्या आसनावरती बसतात. घरातील नकारात्मक ऊर्जा याच्यामुळे निघून जाते. आपल्या घरामध्ये मोरपीस जर ठेवले तर शुभ ऊर्जा घरी राहते आणि ज्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येकाचं मनसुद्धा प्रसन्न राहतं. आपल्या परिवाराला एकत्र ठेवण्याचं काम मोरपीस करतं, म्हणून त्यासाठी मोरपीस हे नेहमी एकत्रित करून घरी ठेवावेत. पुराणात ऋषी योगी लिहिण्यासाठी याचा वापर करत असत, त्याच्यामुळे आज देखील ग्रंथासाठी आणि साहित्य पुस्तकांच्या याचे महत्त्व कायम आहे. ज्याला मोरपीस आवडते त्यावर श्रीकृष्णाची कृपा होते. तसेच नेहमी स्वतःसोबत एक मोरपीस ठेवल्याने अमंगल आणि अशुभ गोष्टी घडत नाही. त्या अमंगल गोष्टींपासून आपलं संरक्षण होतं. मोराचं आवडतं खाद्य हे साप आहे, त्यामुळे जिथे मोर किंवा मोरपीस असतं तिथे साप येत नाही. तुमच्या मुलाचे जर शाळेत अभ्यासात लक्ष लागत नसेल तर त्याच्या अभ्यासाच्या ठिकाणी की म्हणजे मुलं आपले जिथे अभ्यासासाठी बसतात त्या टेबलवरती किंवा खाली किंवा मग शाळेच्या बॅगमध्ये नेहमी एक मोरपीस आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर स्वतःच्या खिशामध्ये, पाकिटामध्ये तसेच डायरीमध्ये सुद्धा नेहमी आपण मोरपीस ठेवू शकतो. असं करणं आपल्यासाठी खूप लाभदायी असतं. नेहमी आपण सकारात्मक असतो आणि सकारात्मक असलं की सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या पार पाडत असतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले योग येऊन जातात. आपला दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर तीन मोरपीस घेऊन ते मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. तिथे त्याखाली आपल्याला श्री गणेशांचा फोटो लावायचा आहे, त्यामुळे वास्तुदोष कमी होतो. मोरपीस मस्तकावर धारण केल्याने विद्या प्राप्त होते. घरातील कलह दूर होण्यासाठी सुद्धा घरी मोरपीस लावले जातात. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये सारखे वाद होत असतील तर आपल्या लग्नाच्या अल्बममध्ये दोन मोरपीस आपण गुपचूप आणून ठेवायचे आहे. असं केल्याने आपल्यामध्ये भांडणं होत नाही आणि प्रेम वाढतं. मोरपीस नेहमी स्वतःजवळ ठेवाल तर यश तुमच्या जवळच राहते. रात्री मोरपीस घराबाहेर ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही.
मोरपीस तोडल्यावरही ताजे राहते, ते कधीही कोमेजत नाही आणि तीच त्याची खासियत आहे. त्यामुळे जीवनात कधीही निराशा जरी आली तरी मोरपीस जवळ ठेवा, सकारात्मकता जागी होईल. तुम्हाला सहज कुणी मोरपीस दिले तर समजा तुमच्या आयुष्यात सुख धन येणार आहे व प्रगतीची दारे खुली होतात. तसेच मोरपीस खाली टाकू नये किंवा फेकून देऊ नये. असे केल्याने आपल्या घरातील काही गोष्टींची हानी होऊ शकते. शुभ मुहूर्तावर मोरपीस खरेदी केल्यास उन्नती होते. आग्नेय कोपऱ्यात नेहमी मोरपीस ठेवल्याने घरात सुख व समृद्धी येत असते. तसेच तुटलेली किंवा अर्धवट मोरपीस खरेदी करू नका किंवा मग घरीसुद्धा आणू नका. नेहमी श्रीकृष्ण जप करत मोरपीस घरी आणा, त्यामुळे मनाला शांती मिळते. त्यामुळे मनसुद्धा नेहमी प्रसन्न राहतं व आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या घरी मोरपीस असतील तर त्यांनी हे उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर जर तुमच्याकडे मोरपीस नसतील तर घरामध्ये आपल्या एक मोरपीसचा गुच्छ जो असतो तर तो घेऊन या आणि तो एकाच जागी फक्त आपल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावला तरीही हरकत नाही. परंतु मोरपीस असल्याने आपल्या घरामधील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर जात असते आणि नेहमी माणसं जी आहेत त्यांचं मनसुद्धा पॉझिटिव्ह राहत असतं. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.